दिवाळी फराळासाठी किंवा रोजच्या चहा नाश्त्यासाठी बनवा बाजारसारखा कुरकुरीत MakyachaChivda. चला पाहूया ही सोपी रेसिपी. मक्याच्या पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी पाव किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत. आता यासाठी सर्वप्रथम चिवड्याचा मसाला बनवूया. खमंग असा चिवड्याचा मसाला बनवण्यासाठी इथे मी दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर घेत आहे. यामध्ये आता एक चमचा धणा पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर घालायचे, एक चमचा बडीशेप पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि चार चमचे आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तिखटाचं जे प्रमाण आहे हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मक्याच्या पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी खमंग असा मसाला तयार आहे. जर तुम्हाला चाट मसाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये नक्की घालू शकता. आता एका टोपावर मी चाळण ठेवत आहे आणि आपण जे पोहे तळणार आहोत ते या चाळणीवर काढायचेत. एका कढईत मी तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि आता थोडे थोडे हे मक्याचे पोहे घालून ते असे व्यवस्थित फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. हे पहा, हे पोहे आता छान फुललेले आहेत. हे पोहे जे आहेत ते मी चाळणीत काढून घेते. चाळणीत काढल्याने काय होतं, एक्स्ट्राचं जे ह्याच्यामध्ये तेल असतं ते टोपामध्ये जमा होतं. हे पहा, सर्व पोहे मस्त असे कुरकुरीत मी तळून घेतलेले आहेत आणि हे गरम असतानाच एका मोठ्या परातात काढून घेतलेले आहेत. आता या गरम पोह्यांवर हा जो मसाला बनवला होता तो घालूया. पोहे गरम असतानाच आपल्याला हा मसाला यामध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे. पोहे गरम असतानाच आपण जेव्हा हा चिवड्याचा मसाला यामध्ये मिक्स करतो त्यावेळी हा पोह्यांना अगदी व्यवस्थित छान असा लागतो. हे पहा, सर्व मसाला मी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता बाकीचं साहित्य यामध्ये तळून घालूया. आता पाऊण वाटी शेंगदाणे मी तळून घेते. शेंगदाण्याचं प्रमाण, काजूचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत आता आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता शेंगदाणे मी छान कुरकुरीत होईपर्यंत असे फ्राय केलेले आहेत. आता हे शेंगदाणे मी काढून घेते. आता एक छोटी वाटी काजूचे तुकडे मी फ्राय करून घेते. काजू देखील छान गुलाबीसर रंगावर फ्राय झालेले आहेत. आता हे काढून घेते. आता अर्धा वाटी भाजलेली चण्याची डाळ मी फ्राय करून घेते. चण्याची डाळ व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता ही देखील काढून घेते. आता अर्धा वाटी मनुके फ्राय करून घेते. मनुके तेलात टाकताच लगेच असे टपोरे होतात. मनुके व्यवस्थित फ्राय झालेत. आता हेही काढून घेते. चार हिरव्या मिरच्या तेलात टाकून त्या कुरकुरीत होईपर्यंत मी फ्राय करते.
मिरच्या कुरकुरीत व्हायला लागलेल्या आहेत. आता यामध्ये हा कढीपत्ता घालायचा आहे आणि आता हे सगळं कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायचंय. तुम्ही बघू शकता कढीपत्ता आणि मिरची छान कुरकुरीत फ्राय झालेली आहे. आता ही मी काढून घेते. आता या मक्याच्या चिवड्यामध्ये मी बारीक बेसनाची शेव घालत आहे. याने चिवडा फार छान लागतो. आणि त्याचबरोबर हे तळलेलं सर्व साहित्य या चिवड्यामध्ये घालायचंय आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सर्व साहित्य मी व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि हा खमंग असा कुरकुरीत छान tasty मक्याच्या पोह्यांचा चिवडा अगदी झटपट दिवाळीच्या फराळासाठी तयार झालेला आहे. तर तयार आहे आपला दिवाळी फराळासाठी आणि रोजच्या नाश्त्यासाठी कुरकुरीत MakyachaChivda. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.